मित्रांनो, ही साडेसातशे रुपये जोडी आहे आणि अस्सल गावठी. नाही मान दिली पन्नास पन्नास,
पन्नास पन्नास. वाटतं शंभर.
वाकट्या शंभर. पण हे सगळे खरेदी करणारे म्हणजे कुठली लोक असतात खास करून?
शक्यतो वीटभट्टीवाले लोक.
अपने इंडिया का माल लाके बेचने का धंधा, अपने इंडिया में इतना दुनिया भर का मेरा बाहर से क्यों लाने का?
हा हा काय कोणीतरी मॉल्स आले, सगळं आलं, पण आजही ग्रामीण जीवन या आठवडी बाजारावर बाजारावर अवलंबून असतं. अहमदाबाद महामार्गावरील शिरसाट फाट्यावर म्हणजे अहमदाबादकडे जाताना उजव्या हातावर वळालं तर आपल्याला मांडवी गाव लागतं आणि मांडवीचा गुरुवारचा खास बाजार खास करून या गावठी कोंबड्यांसाठी प्रसिद्ध आहे. आणि आता आपण आलेलो आहेत आणि तुम्ही रस्त्याला चालत असताना अं, तुम्हाला दिसतील. मावशी, कुठून आलात तुम्ही? इकडेच राहतात का? हा.
भावाचे चालले.
तुमचं गाव कुठलं? हेच गाव का? मग आता हा कोंबडा आणि कोंबडी कशी जोडी दिली? कशी जोडी दिली? जोडी आहेत ना कोंबड्या आहेत. मग ही कोंबडी कशी दिली?
साडेपाचशे रुपये.
साडेपाचशे रुपये. ओके.
काय ग?
कुठून आलात तुम्ही? पारोळवरून आलात. म्हणजे आपलं कुठून? बहाडोळीवरून आलात. ओके. आता ही पिलोटी कशी दिली जोडी? मित्रांनो, ही साडेसातशे रुपये जोडी आहे आणि अस्सल गावठी आणि आपला मांडवीचा बाजार हा खास गावठी कोंबड्यांसाठी प्रसिद्ध आहे. तर आता तुम्हाला इथेही आता आपण अगदी मांडवी मुख्य बाजारापर्यंत जाईपर्यंत आपल्याला हा असाच सीन बघायला मिळेल आणि बाकी तुम्हाला तिथे व्यवहार चालू असलेले पण दिसत असतील. ओके. मावशी, कुठून आलात तुम्ही? हा, चारोटीवरून.
चारवटी. हा, पिंपल सेट आम्ही चारवटीला अजून तीस रुपये भाडा टाकून ना पिंपल सेटला जात आहोत.
हो, ट्रिपल सीटला जातात.
हा,
ओके. किती वर्षापासून येतात या बाजारात?
आम्ही प्रवास येत आहोत, पण आम्ही मध्ये सोडला आता पाच सहा वर्ष झाले असतील आम्हाला इकडे यायला.
हा, पाच सहा वर्ष. ओके. आता हा कोंबडा कितीला दिलात?
एक कोंबड्याची किंमत आहे आठशे रुपये.
आठशे रुपये. किती कमी किती होणार?
त्याचे पन्नास रुपये कमी होणार, नाही तर शंभर होतील कमी.
ओके, म्हणजे सातशेला मिळेल. तर ही पिलोटी आहेत, पिल्ले आहेत कोंबडीची, ही चारशे रुपये जोडी आणि हा ही कोंबड्यांची जोडी आहे, बाराशे रुपये जोडी मावशी म्हणत आहेत. हा प्रसाद घ्यायची का? गावठी कोंबड्या घ्या- घ्यायला आलो होतो आणि नवीन काहीतरी प्रकार दिसला आम्हाला. काका, ह्या कुठल्या कोंबड्या आहेत?
ये इलाहाबाद की कोंबड़ी,
ये ये कहाँ से है आप?
इलाहाबाद का।
इलाहाबाद से. तो इसमें अलग क्या है?
इसमें अलग है, ये अभी तो बच्चा दो ढाई महीने का, ये तीन महीने के बाद से अंडा चालू करेगा, पाँच महीने लगातार अंडा देता है, बड़ा बड़ा होता है, पाँच महीने कंटिन्यू अंडा देगा, एक दिन भी बंद नहीं करेगा।
हाँ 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 पाँच महीने कंटिन्यू अंडा?
हाँ, रोज का एक अंडा।
रोज? रोज का अंडा.
हाँ, और सबसे बड़ा खासियत होता है इसको रखने से सांप कीड़ा बिच्छू नहीं आता है।
हाँ, साप किडा बिच्छू नाही आता है.
हाँ हाँ, इलाहाबाद।
इलाहाबादी कोंबडी. तर मित्रांनो, ह्या मांडवीच्या बाजारात आम्हाला इलाहाबादी कोंबडी बघायला मिळाली आणि पाच महिने रोज अंड देतं आणि ह्याच्यामुळे साप विंचू लांब राहतात असं त्यांचं म्हणणं आहे. बघा, तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. मांडवी पोलीस स्टेशनच्या बाजूला ह्या मांडवी बाजाराची सुरुवात होते. नमस्कार मित्रांनो, Koliyache Bol या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी निनाद पाटील आणि अर्थातच तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवणारा प्रसाद मेहर. तर आज आपण आहोत विरार पूर्वेला असलेल्या मुंबई अहमदाबाद महामार्गानजीक शिरसाट फाट्यापासून काही अंतरावर मांडवी बाजारात. मांडवी या शब्दाचा अर्थ होतो जकातघर. तर फार पूर्वी सोपाऱ्याहून थळघाटाकडे एक व्यापारी मार्ग होता आणि त्या व्यापारी मार्गावर मांडवी गाव असल्यामुळे ह्याला एक अनन्यसाधारण महत्त्व होते. आणि इथूनच अगदी हाकेच्या अंतरावर मांडवीचा किल्ला देखील आहे, जो तानसा नदीच्या तीरावर आहे आणि एकेकाळी इथून बोटीने व्यापार चालायचा. या इतिहासात आपण नंतर कधीतरी जाऊया, पण हा मांडवीचा बाजार खास करून गावठी कोंबड्यांसाठी प्रसिद्ध आहे. इथल्या आजूबाजूच्या पंचक्रोशातील आदिवासी बांधव असतील, कुणबी बांधव असतील, आगरी बांधव असतील, त्यांच्या शेतात पिकत असलेली पिकं असतील किंवा कोंबडे असतील ते या बाजारात विकतात. आणि आता तुम्हाला आमच्या माझ्या आजूबाजूला हे सगळा सुक्या मच्छीचा बाजार दिसतोय आणि खास करून ही आमच्या अर्नाळ्याच्या किनाऱ्यावर सुकवलेली ताजी मच्छी आहे. आणि म्हणजे तुम्हाला ही अर्नाळ्यातली मच्छी अर्नाळ्यात येण्याची गरज नाहीये, म्हणजे अगदी शहापूर भिवंडी साईडचे जे काही ग्राहक असतील, चोखंदळ ग्राहक, त्यांना ही मांडवीच्या बाजारात चांगल्या प्रतीची मच्छी तुम्हाला बघायला मिळेल. आणि आता ह्या मांडवीच्या बाजारात अगदी आमच्या बाजूच्याच गावातील टेंभीपाड्या गावातल्या मावशी आहेत, किती वर्षापासून बाजार करतायत आपण त्यांना विचारूया. किती वर्ष किती वर्षापासून?
तीस वर्ष.
तीस वर्ष झाले, म्हणजे बाराही महिने बाबा, बाराही महिने करतात.
हा, पाऊस, उन्हाळा, पावसाळा.
आता सध्या भाव काय आहे मच्छीला?
आता मच्छी खूप महाग आहे.
हो
मच्छीला भाव नाही. मच्छी आहे पण बाग बाजारात आम्हाला भाव नाही.
मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, आता दोन महिने मच्छी बंद होणार आहे आणि ती महाग व्हायच्या अगोदर तुम्ही लवकर मांडवी बाजारात या आणि ही मच्छी चांगली असेल याची गॅरंटी आम्ही घेतो, कारण हे आमचेच लोक आहेत. आता बघूया, आपण आढावा घेऊया त्या बाजाराचा.
विरार पश्चिमेला असलेलं टेंभीपाडा गाव म्हणजे हेही मासेमारी कोळी लोकांचं गाव, पण ह्या लोकांचा खास बिझनेस म्हणावा लागेल तो सुकी मच्छी घेऊन महाराष्ट्रातल्या निरनिराळ्या ठिकाणी पोहोचवणं हा इथल्या लोकांचा मूळ व्यवसाय. आणि मांडवी बाजारात पण ह्या सगळ्या आपल्याला भगिनी, मावशी, आई सगळ्या या बाजारात दिसत आहेत तुम्हाला. आता या बोंबलाला काय भाव आहे? दिलेले आहेत का? योवाटा काय मावशी बोंबली या?
शंभरचा.
शंभरचा. नाही मान दिली पन्नास पन्नास.
पन्नास पन्नास. वाटतंय शंभर.
वाकट्या शंभर. अजून कम कमी करून कवरे होतील. तुम्ही किती वर्षापासून करता काका धंदा? दहा वर्ष झाली. ओके. अनगावला वज्रेश्वरी. मग तो गाव बाजार आहे ते? हे आपलं मावरं आगाशी बाजारांनीच घेतलेलं ना? अर्नाळा. हा. काही वाटा ह्या ताई आहेत आपल्या आणि पंढरपूरची वारी नियमाने करतात हे मला सांगायला आवडेल. आठवडी बाजाराला ग्रामीण अर्थव्यवस्थेचा कणा म्हटलं तरी चालेल. म्हणजे आज मॉल्स आले, सगळं आलं, पण आजही ग्रामीण जीवन या आठवडी बाजारावर बाजारावर अवलंबून असतं. आणि आता फक्त तुम्ही मच्छी पाहिलेले, पुढे जसं जसं जाल तेव्हा तुम्हाला एका ग्रामीण सुपर मार्केटमध्ये आल्याचा आभास होईल.
मी शिरवली.
ही घरचीच आहे की बाजारातून आणली?
नाही, बाजारातून घेतली.
बाजारातून आणली. किती वर्षापासून येतात
मला मोठ वर्ष झाली.
तरी?
तरी तीस वर्ष व्हायला.
तीस वर्ष. आता ही जोडी कितीला आहे?
दहा.
तीस वर्षापूर्वी कितीला होती?
पाच, दोन.
दोन रुपयाला.
दोन रुपये.
मावरा काही आलं आपला नाक्यावर नाही. आता याला काय भाव आहे? म्हणजे अर्नाळा मार्केटमध्ये मिळणारी ओली मच्छी तुम्हाला मांडवीच्या बाजारातही मिळते. आणि ह्या आमच्याच भगिनी रुपये आणि मांदेली पन्नास रुपये.
पन्नास.
आणि यो यो मी तुलना करायला गेलो अर्नाळा मार्केटचं आणि ज्या प्रकारे बाजारात मच्छी नाही आणि बोटीला पण मच्छी नाही, एक महिना बोटी बंद राहणार आहेत, त्या मानाने बऱ्यापैकी स्वस्त आहे मच्छी.
शंभर. शंभर.
गावातल्या तयार टेंभी गावात लग्न होऊन गेलेल्या आहेत आणि त्याही अगदी सुरुवातीपासूनच बाजार करतात. काय या वाटा काय पन्नास रुपये.
पन्नास.
मग आता किती वाजेपर्यंत थांब्या?
आम्ही अडीच वाजेपर्यंत असतात.
जेवण डबा घेऊन येता का काय? काय डबा घेऊन येता.
डबा घेऊन.
किती वाजता निघाली घरांनी?
साडेसहाला.
साडेसहा वाजता. अजून बिये कोणते कोणते बाजार करते?
वज्रेश्वरी, मांडवी समाज, आनगाव आणि आंबाटी.
हा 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 म्हणजे आठवडा बिझी आहे ते तुमचा.
म्हणजे एक्झॅक्टली कुठून?
आहे मी वाड्याचा, पण माल नर्मदा.
वाड्याचा. अहो, काका आहेत वाड्याचे, पण माल नर्मदा नदीवरून आले आहेत. आता याला काय म्हणतात?
मोदका.
हा,
मोदका, मोदका, मोदका.
मोदका. तर ह्याला मोदका म्हणतात, पण कोकणात याला अंबड म्हणतात, बरोबर ना? ह्याला अंबड म्हणतात. म्हणजे हा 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 कुठली निही मच्छी.
आपल्याकडे नाही मच्छी म्हणतात त्याला. नाही, नाही. या नदीला पण आहे.
तर मग ही
गुजरातमध्ये भात मच्छी म्हणतात.
ओके, तर ही नदीतली आलेली आहे. आणि ह्याला काय भाव आहे?
हा? पन्नासला वाटा, शंभरला पाव.
पन्नासला वाटा, शं-, शंभरला पाव.
ही पन्नासची.
ओके, शं-, शंभरला पाव किलो.
देऊ भाई.
हे चिकन सोबत गावठी डुकराचं मटणही या बाजारात मिळतं. हे वेगळे पण म्हणावं लागेल या बाजाराचं. आता मच्छी आहे, कोंबड्या झाल्या, पण सगळं एक छोटाखानी मॉल म्हणावा असं हे दृश्य आहे. ग्रामीण मॉल, ग्रामीण मॉल हा शब्द समर्पक ठरेल. आणि सगळं बांगड्या असतील, भाजी असेल. हे चिंच कसा किलो आहे?
दोनशे.
हा, दोनशे रुपये किलो.
दोनशे.
कमी नाही?
आम्ही एकशे ऐंशी.
कमी एकशे ऐंशी रुपये. आणि लसूण
तीनशे वीस.
कमी ऐकलं मी, मला वाटलं दोनशे सत्तर भाव आहे काहीतरी. नाही,
तो चायनावाला, हा गावठी.
चायनावाला पण येतो, तो कसा ओळखायचा?
मोठी बाकलीचा असतो.
असं आहे का? अं, म्हणजे त्याचं मला वाटलं नाकबीक बारीक असेल की काय.
नाही.
तुम्ही कुठून आलात?
वज्रेश्वर.
वज्रेश्वरीवरून. अजून कुठल्या कुठल्या बाजारात जातात?
सगळं बाजारला म्हणजे मांडवी, आपला अनगावचा बाजार, पडियाचा बाजार.
आनगाव. म्हणजे प्रत्येक आठवडा तुमचा बुकच असतो. ओके. असा कोंबड्यासाठी प्रसिद्ध आहे, म्हणजे अगदी कोंबड्यांसाठी लागणारे कुऱ्हाडे आपल्याला या बाजारात मिळतात. अगदी या ग्रामीण भागातील भगिनी दिसतील तुम्हाला की सूप वगैरे बघतायत. हल्ली प्लास्टिकची सूप आली, पण आजही आमच्या ग्रामीण भागामध्ये आमची बांबापासून बनलेली सूप वापरले जातात. मावशी, ह्याची किंमत काय या कुऱ्हाड्याची? तीनशे रुपये. आणि हे तुम्ही कुठून आलात? डहाणूवरून. म्हणजे आता बनव बनवतात तुमच्याकडे की विकत? हे विकत कुठून आणता? डहाणूवरून का? ओके. म्हणजे आता पहिलाचा एक तुम्ही करा किती साधारण किती वर्षापासून हे, हे विकता? पण आता एक फरक पडला असेल ना बऱ्यापैकी, एवढ्या जास्त विकलं जातं का? जातं. धन्यवाद. कोयते ठेवलेले दिसतात. या कोयत्याची किंमत काय? साठ रुपये. सहाशे रुपये.
काय कुठे?
हे कुठून आलात तुम्ही? विरार. तर मी अर्नाळ्याला राहतो, मग कमी केलं पाहिजे. हा, सहाशे रुपयाचा कोयते. आणि ही काती? हा हा हा. आणि ही काती पण जास्त भाव नाही वाटत कोयत्याचा. याची काय किंमत आहे? पाचशे रुपये.
किती वर्षापासून आहेत या बाजारात?
तरी तीस वर्षापासून.
म्हणजे आता मॉल्स वगैरे आले, सगळं आले, दुकान आलं, म्हणजे तुमच्या धंद्यावर काही परिणाम झाला का?
नाही, आमच्या धंद्यावर काय परिणाम.
आमच्या धंद्यावर एवढा परिणाम नाही झालेला, कारण का असं आहे का मॉलमध्ये वगैरे जे घेतात ते ते काय स्टँडर्ड वगैरे असतात.
हा हा
इकडे कसं आदिवासी विभाग असल्यामुळं सर्वसामान्य माणसाला परवडल्यासारखे इकडे आमच्याकडे सगळ्या वस्तू असतात आमच्याकडे.
पण पण तुमच्या व्यवसायावर काही परिणाम झाला नाही?
नाही नाही, आमच्या याच्यावर काही झाला नाही आमचा.
नाही. हा, पण या म्हणजे या बाजारावरच तुमचा चरितार्थ चालतो.
सगळं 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 आमचे म्हणजे आमच्या वाडवडिलांपासून आमचा बाजार करतात वडील वगैरे, तेच आम्ही पुढं परंपरा चालू ठेवली असं.
हा? चला, मला भाऊंकडून चांगलं उत्तर मिळालं की आदिवासी बांधव खास करून या भागात जास्त आहेत आणि जमिनीशी जोडलेली लोक जास्त आहेत आणि ते मॉलमध्ये जाण्या इतपत त्यांची ऐपत नाही आणि त्यामुळे त्यांच्या धंद्यावरही काही परिणाम झालेला नाही.
जोडलेलं आता तेच नाही.
म्हणजे आजही आठवडी बाजार जिवंत राहणार या याविषयी शंका नाहीये.
राहणार आणि राहील, पुढे पण राहील. धन्यवाद.
धन्यवाद. शंभरला अडीच. हा, शंभरला अडीच, मग किलोचा भाव काय सांगा ना? चा, चाळीस रुपये किलो. आता हा कुठला नाशिकचा कांदा आहे? चाळीस रुपये किलो. हॅलो, आणि बटाटा कर्नाळकरच आहेत आणि तुम्हाला बघायला मिळत असेल की छोटंसं सुपर मार्केट इकडे लागलेलं आहे की सगळं किराणा मालाचंच दुकान लागलेलं आहे. तर हे हे सगळं तुम्ही किती वाजता घेऊन येता मग इकडे?
पहाटे सात वाजता इकडे येतो.
पहाटे सात वाजता येतात.
सहा, साडेसहा, सात वाजेपर्यंत इकडे येतो.
म्हणजे एवढी सगळं ओझं सगळं घेऊन येतात म्हणजे मग अजून कुठले कुठले बाजार करतायत अजून?
सगळी गाडी खाली करायला लागते. आम्ही सोमवारचा खानोडा करतो, मंगळवारचा वज्रेश्वरी करतो, बुधवारी एक दिवस माल येतो, गुरुवार मांडवी, शुक्रवार कुडूस, शनिवार रविवार.
हो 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 ओके. किती वर्षापासून करतात ते?
वडील करतायत माझे, आजोबा बाजार करायचे, वडील करतात, वडिलांनंतर मी करतो.
हो हो.
हे चाळीस ते पंचेचाळीस वर्षापासून बाजार करतात.
म्हणजे आता एवढी धावपळ करतायत पण अपेक्षित असलेला फायदा मिळतो का?
हो, मिळतो ना, मिळण्यासारखं पहिल्यासारखा नाही मिळत.
हा.
लॉकडाऊन नंतर सिच्युएशन चेंज झालेली आहे.
हो हो. पण हे सगळे खरेदी करणारे म्हणजे कुठली लोक असतात खास करून?
शक्यतो वीटभट्टीवाले लोक, ज्या टायमाला ते लोक येतात, वीटभट्टी चालू होतात तेव्हाच इकडे धंदा चालू होतो.
हो हो हो.
त्याच्या व्यतिरिक्त एवढा खास धंदा नाही चालू होत.
ओके. हा, म्हणजे वीटभट्टीचं जेव्हा काम सुरू होतं तेव्हा.
वीटभट्टीची ज्या टायमाला वीटभट्टी चालू होते तेवढ्या दरम्यान धंदा चालू होतो, नाहीतर त्याच्या व्यतिरिक्त किरकोळ धंदा गावातल्या लोकांचा एवढा खास धंदा नाही.
ओके. मग आता किती वाजेपर्यंत थांबता?
आम्ही इकडे आता वीटभट्टी आल्या वाजेपासून चार वाजेपर्यंत बाजार चालू होतो.
ओके, धन्यवाद.
अ, या लसणामध्ये काय काय फरक आहे सांगा. हा कुठला आहे लसूण?
देशी.
हा हा एक मिनिट एक मिनिट.
गावरान, लाता, हिमाचल, देशी, जीतू, हिमाचल, हिमाचल, देसी.
हा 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 तो तो आता ह्याचा भाव काय?
दो सौ चालीस, तीन सौ बीस, तीन सौ चालीस, तीन सौ.
ह्याचा ह्याचा तो आणि चायनीज म्हणतात तो कुठला?
चाइना नहीं सर, चाइना बैन.
बॅन आहे का?
अपने इंडिया का माल लाके बेचने का धंधा.
हा हा.
अपने इंडिया में इतना दुनिया भर का मेरा बाहर से क्यों लाने का?
नाही, कोणीतरी म्हटलं मला की चायना पण आहे म्हणून. चला तर आम्हाला
चाइना खाओगे तो बीमारी होएगा, खाने का भी हम लोग खुद ना बोलता है. उसका ये फिनिशिंग देखो, चाइना का खूबी, ये कट आएगा, ये फिनिशिंग है और एकदम शाइनिंग मारेगा, चमकेगा, शाइन मारेगा, शाइन.
हा ओके. चला आज हे
ऐंशी ला पाव, दीडशे ला अर्धा किलो का?
हा
दीडशे द्यायचे अर्धा किलो. चला, एकशे साठ वाला दीडशे ला अर्धा किलो का?
द्या अर्धा किलो.
चला, एकशे वीस ला अर्धा किलो.
नीट द्या.
वजन करायचं ताई पुढे पण.
सगळे आपल्याला इकडे मसाल्याचे पदार्थ बघायला मिळत आहेत आणि मावशी आहेत ते पॅकिंग करायला लागलेले आहेत. तर अ, किती वर्षापासून करताय तुम्ही? वीस वर्ष झाली. ओके. आणि नाकातही याचा वास मसाल्यांचा माझ्या घुमतोय.
हॅलो, आला ना सर?
ही शेपू पण घरची आहे. ही कशी जोडी दाखवा.
वीस रुपये.
अ, ही घरच्या शेतातून अगदी फ्रेश. तुम्ही तुमचं गाव कुठलं?
तुम्ही पडा.
आणि अ, ही कशी जोडी? जोड्या बनवल्या ना वाटतं, सुट्ट्या विकतात. मग आणि मग हे सगळं कुठून आणलं? कुठल्या बाजारातून आणलं? भिवंडीवरून. मग किती वर्षापासून करताय तुम्ही?
आठ दहा वर्ष.
सगळं बऱ्यापैकी सुटतं निघतो. हे वीस ना? आणि बटाटा कमी नाही द्या, शंभरचे द्या आणि शंभरचे बटाटे द्या.
चला, आमचाही व्हिडिओ आता आटोपतोय. प्रसाद आणि मी आता उसाचा रस घेतोय. मित्रांनो, तुम्ही आता मांडवीचा बाजार पाहिला आणि आर्थिक जीवन कसं या आठवडी बाजारावर अवलंबून असतं हे देखील पाहिलं. मॉल्स, सुपर मार्केटच्या तुलनेनं हा बाजार बऱ्यापैकी स्वस्त असतो आणि ग्रामीण भाग आजही याच्यावर अवलंबून आहे. आणि म- सुकी मच्छी असेल, गावठी कोंबड्या असतील किंवा अजून काही तुम्हाला खरेदी करायचं असेल तर नक्कीच या मांडवीच्या बाजाराला भेट द्या. आजची माहिती कशी वाटली, आजचा बाजार कसा वाटला हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून अवश्य कळवा. आणि नवनवीन माहिती जाणून घ्यायची असेल तर आपलं Koliyache Bol या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.